नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर MHT CET, PCB आणि PCM या ग्रुपच्या निकालाची प्रतीक्षा संपलेली आहे. MHT CET पोर्टलद्वारे टेंटेटिव्ह तारखा आता पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे नवीन प्रसिद्ध झालेली PDF file पाहू शकता. MHT CETचा निकाल आहे तो 16 जूनला लागणार आहे. तर अशी अधिकृत घोषणा पोर्टलवरती करण्यात आलेली आहे. MHT CETचा PCB आणि PCM या दोन्ही ग्रुपचा निकाल घोषित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची अधिकृत माहिती पोर्टलवरती घोषित करण्यात आली आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. याचबरोबर उमेदवारांनी म्हणजेच विद्यार्थ्यांनी घेतलेल्या आक्षेप आणि हरकती, तर या संदर्भात महत्त्वाची PDF file देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामध्ये अनेक क्वेश्चन आहेत, तर यांचे आन्सर देखील बदललेले आहेत. काही क्वेश्चनचे आन्सर रद्द देखील झालेले आहेत. त्यामुळे त्या सर्वांचे गुण बदलणार एवढं नक्की आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. MHT CET नंतर जी कॅप प्रोसेस आहे, कॉलेज ॲडमिशन आहेत, या संदर्भात परिपूर्ण माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.